विधानसभेची वारी Primenews आपल्या दारी या विशेष भागाच्या माध्यमातून आज आपण पोहोचलेलो आहोत कडेगाव पलूस मतदारसंघातील खेराडवांगी या गावात. तर या गावात एकंदरीतच या मतदारसंघात दोन नेत्यांमध्ये चुरशीची लढत या ठिकाणी रंगलेली, सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ते म्हणजे विश्वजित कदम आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून संग्राम देशमुख असे दोन या ठिकाणी उमेदवार आहेत. तर आत्ता आपल्यासोबत काही या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की यांचं हे गाव असेल हे नेमकं कुणाच्या मागं उभं राहिलेलं आहे आणि या ठिकाणी नेमका कुणाला जास्त कौल मिळणार आहे. नमस्कार, काय सांगाल आपण, विधानसभेची रणधुमाळी लागली आहे, आपण कुणाला साथ द्याल इथे?
खेराडवांगीमध्ये सर्वसामान्य लोक हे विश्वजित कदम साहेबांच्याच पाठीशी राहतील, कारण खेराडवांगीच्या विकासामध्ये बाळासाहेबांचे खूप मोठा कामकाज करण्याचे हे आहे. कारण मध्यंतरी मुरमीकरणाचे असो किंवा गावात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असो किंवा रहिवासी संस्थेच्या याला गेटचं काम असो, अनेक विविध मंदिरासनी बांधकाम करण्याचे असे विविध कामं विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोरोना काळात बाळासाहेबांनी प्रत्येक वेळी गावात 7 ते 8 वेळा येऊन स्वतः आढावा घेतला, लागेल ती मदत दिली. पण विरोधी पक्षातील एकही नेता त्यावेळी कोरोना काळात गावात आला नाही किंवा कुठलीही मदत त्यांच्याकडून झालेली नाही.
असं म्हटलं जातंय की आता मतदारसंघामध्ये अशी टीका एक दोन सभेमध्ये सुरू झाली आहे की खासदारकीला एक विधान केलं होतं विश्वजित कदम साहेबांनी की खासदारकीला विशाल पाटलांनी विधान केलं की विश्वजित कदम हे माझ्या हेलिकॉप्टरचे पायलट आहेत. तर विरोधकांकडून आता टीका होते की हेलिकॉप्टरचे पायलट कुठेतरी भरकटले, त्याबद्दल काय सांगाल?
आता मला एकच सांगायचं आहे की हा पलूस कडेगाव मतदारसंघ म्हणजे आता जे तुम्ही म्हणला की विश्वजित कदम हे विशाल पाटलांचे खरे पायलट आहे, ते बरोबर आहे. कारण ह्याचं कारण म्हणजे पलूस कडेगाव हा मतदारसंघ स्वर्गीय आपले दैवत आदरणीय पतंगरावजी कदम साहेब यांचा विचाराचा हा मतदारसंघ आहे. आणि हा मतदारसंघ आपण बघितला की पहिले साहेब असताना या मतदारसंघाचा अतिशय मोठा कायापालट झालेला आहे. तुम्ही बघितलं की साहेब पुनर्वसन मंत्री असताना किंवा सहकार मंत्री असताना या भागामध्ये आपण बघितलं की हा तालुका पहिला Khanapur होता. तर Khanapur तालुक्याचा कडेगाव तालुका कसा झाला, तर या ठिकाणी आपले पतंगराव साहेब मंत्री होते आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने तालुका करण्याचा जर कोणी मनसुबा घेतला असेल ते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी केला. या ठिकाणी कडेगाव तालुका तालुका केला, त्यांनी तहसील कार्यालय बांधले, त्यानंतर त्यांनी प्रांत कार्यालय सुद्धा या ठिकाणी बांधले.
बांधलेला आहे. आणि त्यानंतर सुद्धा या ठिकाणी या दिवाणी फौजदार आणि तुमचे कोर्ट या ठिकाणी जर कोणी बांधले असेल तर ते आदरणीय स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी बांधलेलं आहे. आणि यानंतर आपण बघितलं तर ताकारी टेंभू योजना असेल. आता आपल्याला एक गोष्ट,
टेंभू योजनेचा तुम्ही विषय काढला, त्याबद्दल मला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. नेमकं टेंभू आहे काय? का तर टेंभूवर राजकारण चाललेलं दिसतंय, विरोधक म्हणतायत आम्ही टेंभू आणली. नेमकं काय सांगाल, टेंभू आणली कुणी आणि नेमका तो एक विषय काय आहे?
आता आम्हाला ह्याच्या टेंभू योजनेवर जर बोलायचं झालं तर ताकारी आणि टेंभूवर जर बोलायचं झालं तर आम्हाला कोणाला नावं ठेवायचं नाही. या ठिकाणी स्वर्गीय 1995ला संपतरावांना जर टेंभू योजनेला त्यांनी म्हणजे संपतरावांना हे आमदार झाले असले तर टेंभू योजना किंवा ताकारी योजना ही 1-2 वर्षात पुरी झाली नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर 99ला 2000ला स्वर्गीय पतंगराव साहेब हे आमदार झाले आणि टेंभू योजना ही खऱ्या अर्थाने जी गती मिळाली या ठिकाणी 99 पासून 2000 पासून ते 14 पर्यंत या ठिकाणी बघितलं तर आमच्या गावातून कॅनल टेंभू योजनेचा कॅनल परिसर आहे तो 4 किलोमीटर असा फिरलेला आहे. आणि सर्वात निधी हा 2000 काळापासून ते 2012 पर्यंत हा निधी स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम स्वतः सहकार पुनर्वसन खात्याचे असताना या ठिकाणी जलसंपदाचे खात्याचे मंत्री तुमचे शशिकांत शिंदे सुद्धा होते, अजित पवार सुद्धा होते. या काळामध्ये जवळजवळ जी 90 कोटीची योजना आहे ती 10,000 कोटीवर गेली. त्यावेळी महागाई सुद्धा वाढली. डिझेल त्यावेळी 15 रुपये होते, ते डिझेल 35 ते 40 रुपयेवर गेल्यामुळे ही योजना लांबली गेली. आणि हा सगळा निधी यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये म्हणजे शरद पवार गटाच्या म्हणजे काळामध्ये हा निधी त्यावेळी खेचून आणण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केलेला आहे. आणि हा निधी या योजनेतून हा योजना पूर्ण झाल्या. दुसरा टप्पा सुद्धा माहुलीचा ज्यावेळी शशिकांत शिंदे त्यावेळी आणि सदाभाऊ मंत्री असताना त्यावेळी तो टप्पा पूर्ण झाला, त्याचा नारळ सुद्धा त्यावेळी फोडला. मला एवढंच सांगायचं आहे टेंभू योजनेवर की टेंभू योजना ही एकट्याचं कोणाचं श्रेय नसून यामध्ये स्वर्गीय पतंगराव साहेबांचंही या ठिकाणी योगदान आहे, स्वर्गीय अनिल भाऊ बाबरचं सुद्धा यामध्ये योगदान आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ 20 ते 25 पाणी परिषदा झाले, त्यामध्ये भारत पाटणकर सुद्धा आहेत. याचबरोबर शेकापचे शेतकरी कामगार पक्षाचे सुद्धा या ठिकाणी गणपतराव देशमुख सुद्धा आज त्यांचा मुलगा तिथून लढत आहे. म्हणजे ही टेंभू योजना कोणाची एकट्याची नसून सर्वसामान्य जनतेची सुद्धा आहे. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा यात सहभाग आहे. त्यामुळे टेंभू योजनेचं एकटं कोणीही श्रेय घेऊ शकत नाही. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या पलूस कडेगाव जो विकास डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केला, त्यांच्या विकासावर विचारावर पावलं ठेवून डॉक्टर विश्वजित कदम हे पुढे चाललेले आहेत. आणि त्यांनी आता बघितलं आपण की 2019 साली ते मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर कोरोनाची महामारी मोठ्या प्रमाणात आली होती आणि या कोरोनाच्या महामारीमध्ये त्यांनी अतिशय योगदान झोकून देऊन प्रत्येक गावोगावी भेटी देऊन त्यांनी प्रत्येक अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका असेल, त्यांना लागणारी मदत असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असतील या रुग्णालयामध्ये सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे, तिथं विचारपूस केलेली आहे. आणि आपण बघितलं की गावामध्ये सुद्धा एका घरातून दुसऱ्या घरामध्ये लोक जात नव्हते, अशा बिकट अवस्थेत सुद्धा बाळासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीची मदत केलेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे की जो पलूस भागामध्ये कृष्णाकाठच्या गावं जी आहेत त्या कृष्णाकाठच्या गावामध्ये जी पुराखाली जी गावं गेली, मला वाटतंय भिलवडीसारखं असेल, अंकलखोप, पुंदी, पुनवडी अशी कृष्णाकाठची जी गावं त्या ठिकाणी पाण्याखाली गेली होती, त्यावेळी डॉक्टर विश्वजित कदम या राज्याचे मंत्री असताना सुद्धा त्यावेळी झोकून देऊन काम केलं आणि पुरातून जी लोक होती भिलवडीसारख्या गावात असते कुठं असतील त्यांना कळालं की अशी अशी बाबा आपली लोक अडकली त्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांनी फास्ट जाऊन NDRFला पाचारण करून त्या ठिकाणी ते आले. आणि स्वतः असा कुठला नेता आहे मला सांगा, स्वतःचा जीव स्वतः धोक्यात घालायचा आणि त्या NDRFला पाचारण करायचं. त्यावेळी त्यांनी सांगितलं NDRFच्या जवानांना की साहेब तुम्ही यात बसू नका, तुम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे त्यामुळे ह्यात बसू नका म्हणून सांगितलं. तरी सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात बाळासाहेबांनी घालून नाव अशी उलटी सुलटी सुद्धा होऊन सुद्धा ते आतमध्ये गेले. आणि असा कुठला मला एखादा नेता दाखवा की स्वतःचा जीव धोक्यात घालून एक स्वतःच्या माणसाची त्यांनी म्हणजे भिलवड्यासारख्या गावात जाऊन त्यांनी पुरातून माणसं बाहेर काढलेली आहेत आणि त्यांची राहायची सोय असेल, धडूत कपडा असेल किंवा जनावरांचा चारांचा प्रश्न असेल, सर्व म्हणजे आरोग्यासाठी जी जी लागणारी गोष्ट आहे त्या डॉक्टर या ठिकाणी विश्वजित कदम यांनी त्याचं पोच केलेलं आहे आणि त्यांचं काम सुद्धा अतिशय जोरात आहे.
आत्ता होतं युती सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी पण बऱ्याच योजना काढल्या. त्या योजनेतून आता इथे युतीचा उमेदवार दिला गेलाय, तर त्याचा काही फायदा किंवा तोटा काय होईल का? लाडकी बहीण, त्यांचं असं म्हणणं येतंय की लाडकी बहीण भाजपाचं म्हणणं आहे लाडकी बहीण भाजपाला साथ देणार, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लाडकी बहीणचा फायदा युतीला अजिबात होणार नाही, कारण सामान्य जनता इतकी हुशार झालेली आहे, अभ्यासू आहे की ज्यावेळेला 1500 रुपये तुमच्या खात्यावर येतात त्यावेळेला दुसऱ्या खिशातून 5 ते 5,500 रुपये तुमचे महागाईच्या इतर टॅक्सच्या माध्यमातून तुमच्याकडनं घेतलेले आहेत. हे लोकांना सगळ्यांना जागृती निर्माण झाल्यामुळं लोक या लाडकी बहीणच्या ह्याला फसणार नाहीत. आणि ही शासनाची लाडकी बहीण योजना पुढे कितपत टिकते, सरकारी तिजोरीवर जो बोजा आहे तो बोजा असताना पुन्हा कर्ज काढून जर ह्या योजना चालू केल्या तर महाराष्ट्र शासनाची आर्थिक व्यवस्था अतिशय अडकळीत जाऊन अडचणीत येईल. त्यामुळं कर्जाचा बोजा महाराष्ट्र शासनावर मिळेल, त्यामुळं त्या लाडकी बहीणचा काय फायदा होणार नाही त्यांना.
तुम्ही काय सांगाल?
आपण इकडे येऊया. तुम्ही काय सांगाल, नेमकं कडेगाव पलूसमध्ये कौल कुणाचा आहे?
विश्वजित कदम साहेबांचा. मागे विश्वजित कदम साहेबांचा कौल होता, आताही आहे आणि उद्याही असणार आहे.
विश्वजित कदम साहेबांचा कौल आहे. तर तुमच्या गावात पण काँग्रेसची सत्ता आहे असं कळतंय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, काँग्रेसची सत्ता आहे म्हणजे विश्वजित कदम साहेबांनी जो विकास केला त्याच अनुषंगानं इथं सत्ता आली आहे आणि इथून पुढे पण कायम येत राहणार.
नेमका काय काय विकास केलाय खेराडे वांगी गावचा?
नाही, माझं नाव पण विकास आहे आणि विकास शब्दाला लाजवेल एवढा विकास केलेला आहे, त्यामुळे विकास काय ठेवलाच नाही. शिक्षण असो, आरोग्य असो, सगळ्या कामात विश्वजित कदम साहेब अग्रेसर असतात. कायम सुखदुःखात असो, गोरगरिबांच्या कुठल्याही अडचणीत कायम असतात उभे. त्यामुळं विश्वजित कदम साहेबांना पर्याय नाही, हवा कायम त्यांचीच राहणार आहे.
असं या मतदारसंघात सर्वात म्हणजे प्रकर्षानं प्रत्येक जण पाहतोय ते म्हणजे सर्वजण म्हणतात, कदम साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत ते म्हणतायत आम्ही देखील संस्था उभ्या केल्यात, मोठ्या प्रमाणात त्यांच्या संस्था या भागात आहेत. विरोधक पण म्हणतायत आमचे देखील कारखाने आहेत, आमच्या देखील संस्था आहेत. या संस्थांच्या राजकारणावरून तुम्हाला काय वाटतंय?
डॉक्टर पतंगराव कदम सोनारा सहकारी साखर कारखाना तो उत्तम उत्तम पद्धतीने डॉक्टर विश्वजित कदम चालवत आहेत. त्यांचा ऊसाचा दरसुद्धा ह्या संपूर्ण महाराष्ट्रात व देशात एक नंबरचा ऊसाचा दर, त्यांचा कारखाना एक नंबरचा आहे. त्यामुळे ऊसाच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे सोनेरा साखर कारखाना हे प्रथम क्रमांकावर आहे.
विरोधकांचे सुद्धा साखर कारखाने आहेत भागामध्ये.
आता विरोधकांचं ते तुम्हाला माहीतच आहे, त्यांचं काय आहे, त्यांचं बोलायचं काम प्रत्येक कृतीत काय आहे ते जनतेला माहीतच आहे समजा.
विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही सांगितलं की खेराडवांगीचा विकास तर साहेबांच्या माध्यमातून झालेलाच आहे. त्याचबरोबर आता सगळीकडं एकच चर्चा सुरू आहे की आपल्या मतदारसंघामध्ये कोणी इंडस्ट्रीज आणल्या, कोणी विविध कंपन्या आणल्या, त्यांच्या प्रत्येक नेत्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक संस्था आहेतच, पण एखादी MIDC कडेगावमध्ये MIDC आहे, त्याबाबत काय सांगाल? अशा पद्धतीत विश्वजित कदमांनी आजपर्यंत किंवा पतंगराव कदम साहेबांनी काय काय केलं की गोर गरिबांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल?
साहेबांनी आपल्या कडेगाव तालुक्यामध्ये कडेगावला एक विवर्स पार्क म्हणून एक MIDC आणली. इकडे शाळगावला एक मोठी MIDC आणलेली आहे. तिथं आता मोठमोठे उद्योग यायला लागलेले आहेत. पलूसला वायनरी प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्या निमित्तानं या दोन तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती भरपूर होणार आहे. मोठमोठे उद्योग या तालुक्यामध्ये येणार आहेत साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या माध्यमातून. साखर कारखाना, सूतगिरण या माध्यमातून बरीच रोजगार निर्मिती आमच्या तालुक्यात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा शेतकरी स्वाभिमानी करायचं काम साहेबांनी केलेलं आहे. आज प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचा 2 एकर, 4 एकर, 5 एकर असा ऊस असल्यामुळं ऊसाचं उत्पादन चांगलं मिळाल्यामुळं आणि त्या ऊसाला वेळेवर दर ह्यो साखर कारखाना सोनेरा देतो. तसंच तिथल्या कामगारांना सुद्धा वेळेवर पगार दिला जातो. इतर कारखान्यांचा अद्याप ही 2-2, 3-3 वर्षाची बिलं अजून दिलेली नाहीत. तुम्ही चौकशी करून बघा. कारखान्याचे 4-6 महिनं झालं कामगारांचे पगार दिले जात नाहीत एकीकडं, आणि इकडं वेळेवर पगार दिला जातो. देशात सर्वाधिक ऊसाचा दर दिला जातो आणि ऊसाचं उत्पन्न वाढल्यामुळं इथला शेतकरी आता बाहेर नोकरी मागायला जात नाही, कारण तो स्वतः आता स्वाभिमानी आणि सक्षम झालेला आहे.
युवक मित्र पण आहेत, युवक मित्रांकडून जाणून घेऊया कुणाची क्रेज आहे, कोण आमदार होईल?
इथं ह्या मतदारसंघात पलूस कडेगाव मतदारसंघात फक्त आणि फक्त विश्वजित कदमांचीच क्रेज आहे. आता विरोधक एक बऱ्याच जणांच्या मी ऐकतोय की नोकऱ्यांचा आमिष दाखवलं जातोय. आमिष दाखवलं जात नाही, नोकऱ्या देतात आणि दिलेल्या आहेत त्या, आणि इथून पुढे पण देणार आहे ते. आणि ज्या नोकऱ्या द्यायचं म्हणतात का नाही, जे शिकलेला वर्ग आहे तो शिकून आता बाहेर सुद्धा जॉबला जातोय किंवा बाहेर काही ठिकाणी जॉबचं कुठं कंपनीत होतंय तिथं होऊन करून देतात. भारतीमध्ये तर होतेच होतोय जॉब आणि बाहेर सुद्धा करून देतात.
आता एक युवक म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही जॉबच्या संदर्भात सांगितलेलंच आहे, तरी पण आताच एकंदरीतच गेल्या 5 वर्षाचं राज्य सरकारची भूमिका, त्या सोबतच निगडीत असणारं आत्ताचं चालू इलेक्शन, यानंतर जे आमदार होतील, म्हणजे तुम्ही म्हणताय विश्वजित कदम साहेब आमदार, त्यांच्याकडून अजून भविष्यात युवकांसाठी कोणकोणत्या संधी त्यांनी उपलब्ध करून द्याव्यात असं एक युवक म्हणून तुम्हाला वाटतं?
नाही, संधीच्या ऐवजी एक गोष्ट मी सांगतो. 2014 नंतर जेव्हा मोदी सरकार आलं आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिस जे चालू केले, म्हणजे डिप्लोमा परत ITI किंवा ह्या विद्यार्थ्यांना, कारण कॉन्ट्रॅक्ट बेस आहे का नाही, ही प्रथाच एक चुकीची आहे मला वाटतंय. कारण युवकांना कसं आहे, 9 महिन्याचा पिरियड किंवा 11 महिन्याचा पिरियड आहे, ह्यानंतर त्यांनी परत काय करायचं, नक्की जॉबला कुठं जायचं? कारण मोदी सरकार ज्यावेळी 2014 आले तेव्हापासून ते कॉन्ट्रॅक्ट बेसिस चालू झालेलं आहे. आता तुम्ही कुठेही गेला, इथून पलूस कडेगाव सोडून द्या, पूर्ण महाराष्ट्रात जरी बघितलं, जे युवक जातात 11 महिन्यात परत झालं की कॉन्ट्रॅक्ट संपलं की चला परत घरी, परत त्यांनी काय करायचं? आणि ऍक्च्युली की असं आहे की परमनंट जॉबचं काय परत.
माझा तुम्हाला असा प्रश्न होता की तुम्ही विश्वजित कदम आमदार होतील म्हणला, कदम साहेबांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
माझं मत आहे की त्यांनी ह्या गोष्टीबद्दल विधानसभेत मुद्दा मांडावा की कॉन्ट्रॅक्ट बेस करून काहीतरी परमनंटची काहीतरी सरकार किंवा सरकारला ह्या गोष्टीचे हे करावं.
शिक्षण क्षेत्रात सुद्धा यांचं मोठं जाळ आहे असं विरोधक सुद्धा म्हणतात की जाईल तिथं यांच्या शाळा सगळं यांचंच, मग शिक्षण क्षेत्रातून काय फायदा होतोय का सांगा गोरगरिबांना या भागात?
गोरगरिबांना म्हणजे 70% शिक्षण हे भारतीय विद्यापीठातून सर्वसामान्य माणूस घेतोय. विश्वजित कदम साहेब असो किंवा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असो, त्यांनी हा विचार केला नाही तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. त्यांनी एकच केलं, त्याला फी भरायची कपॅसिटी नाही आहे, त्याची फी माफ करायची. अशी भरपूर लोक आहेत, भरपूर दत्तक घेतलेली लोक आहेत. म्हणजे शिक्षणात आणि आरोग्याच्या बाबतीत पतंगराव कदम साहेब आणि बाळासाहेब असत त्यांनी कसलीही कसर म्हणजे सोडलेली नाही. प्रत्येकाने त्याचा लाभ घेतलेला नाही, अजून घेत आहेत. त्यामुळे शिक्षणात म्हणजे Sangli जिल्ह्यातील लोकांना नव्हे, बाहेरच्या पण लोकांना, जिल्ह्यातल्या बाहेरच्या लोकांना सुद्धा त्याचा भरपूर फायदा झालेला आहे.
प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध कामं असतील, तुम्ही ज्यांना आमदार करायचं म्हणताय त्यांच्याकडे कामं मागायला गेला असाल, जेव्हा पतंगराव साहेब असताना सुद्धा तुम्ही कधीतरी काम मागायला किंवा कार्यकर्ते म्हणून काम केलं असेल आणि आता स्वतः बाळासाहेब इथं आमदार राहिलेत गेली 5 वर्ष, तर साहेबांच्यात, पतंगराव साहेबांच्यात आणि विश्वजित साहेबांच्यात एखादं साम्य काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, बाळासाहेबांचा स्वभावच खरं अतिशय चांगला आहे आणि सर्वसामान्यामध्ये ते मिसळत असतात आणि गोरगरिबांचं असेल काय असेल, कोणाच्या शिक्षणाची अडचण असेल तर त्यांना तिथं या ठिकाणी प्रथम प्राधान्य शिक्षणाच्या बाबतीत दिलं जातं, त्यांच्या फी माफी होत असतात. आणि एखाद्या गरीब कुटुंबातला असेल किंवा हॉस्पिटलला जर एखादे गरीब व्यक्ती गेली असेल तर एखाद्याला ऑपरेशनला पैसे नसतील किंवा एखाद्याचं हॉस्पिटलचं बिल जास्त झालं असेल तर ते बिल पूर्ण माफ किंवा कमी करण्याचा ते कायम प्रयत्न करत असतात. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत की एक प्रत्येक जणाचे असे हॉस्पिटलच्या, भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून बरीच अशी फी सवलत सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
खेराडवांगीमध्ये एकूण मतदान किती आहे?
39 मतदान आहे, 3 बूथ आहे, 3 बूथ आहेत.
39. काय वाटतं यावेळी कुणाचं पारडं गावातून जड असेल?
या ठिकाणी आता बघितलं तर 4 दिवसावरच मतदान राहिलेलं आहे आणि या ठिकाणी जर पारडं जर कोणाचे जड असेल तर माननीय डॉक्टर विश्वजित कदम यांचं हे या ठिकाणी पारडं जड आहे.
यांनी सांगितलं विश्वजित कदम यांचं पारडं जड आहे. ज्येष्ठ नागरिकांच्यातून आपण त्यांना ज्येष्ठ मध्येच धरूया, तसे ते बसत नाहीत, पण युवा वर्गातून तुम्हाला काय वाटतंय, गावात सध्या चाललेल्या युवकांच्या चर्चेवरून काय वाटतंय, युवा वर्ग कुणाच्या पाठीशी उभा राहील?
विश्वजित कदमांच्याच पाठीशी आहे युवक वर्ग.
विश्वजित कदम. गावातून साधारणतः लीड किती मिळेल?
आता ते कसं
म्हणजे लीड अजून काय?
नाही, लीड 100% विश्वजित कदमांनाच मिळणार आहे.
मामा मगासपासून शांत बसलेत, ऐकतायत चर्चा. तुम्ही काय सांगाल मामा? नाही, मामांना बोलायचंच नाही. तर एकंदरीत आपण पाहिलं या गावातील कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधला Primenews च्या माध्यमातून. तर या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतं की विविध प्रकारे प्रत्येक मतदारसंघातील गावापर्यंत काम पोहोचवणं असेल, त्याचप्रमाणे काम पोहोचवत असताना गावातील सामान्य घटकांशी सुद्धा निगडीत राहणं, याच कामाच्या कौशल्याने खेराडवांगीमध्ये सुद्धा या विधानसभेमध्ये पलूस कडेगाव तालुक्यात विश्वजित कदम यांचंच पारडं जड दिसून येत आहे. असेच आपले वेगवेगळे आढावे पाहण्यासाठी आजच Primenews Vita ला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन भागात.